हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की, राजनीति की, खेल की, क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें।
या बिबट्याला महावितरण कार्यालयातील एका कर्मचाऱ्याने एका रूममध्ये कोंडल्याचे पाहायला मिळाले. कार्यालयात घुसलेल्या बिबट्याला पकडण्यासाठी रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आले असून लवकरात लवकर बिबट्याला पकडण्यात येणार आहे. बुधवारी सकाळपासूनच हा बिबट्या महावितरण कार्यालयामध्ये ठाण मांडून बसला असल्याने कर्मचाऱ्यांना या ठिकाणी काम करणं अवघड वाटत आहे. तसंच बिबट्याला महावितरणच्या कार्यालयात बंद केल्यानंतर तेथील नागरिक कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. मात्र बिबट्याला खोलीत बंद केल्याने अनेकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. पहा सविस्तर वृत्त संविधान न्यूजमध्ये. ताजा अपडेटसाठी आपल्या हक्काचं samvidhaan news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें।